नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण घेवड्याच्या शेंगा घेतल्या आहेत किंवा वाल, दोन प्रकारचे वाल आहेत. तर आता ह्यांना ह्याची भाजी करणार आहे मी. तर मी तुम्हाला दाखवते की ही कशी साफ करायची. बघा, अशी शीर काढून घ्यायची, नाही तर मग ही नंतर भाजीमध्ये तोंडात येते, तर चांगलं वाटत नाही. शीर काढून नंतर आपण असं तोडून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने ना साफ करून घेतलेली आहे. असे तुकडे करायचे आणि जे दाणे असतात, म्हणजे जरा जून असते, दाणे असतात ना, ते दाणे काढून घ्यायचे आणि टाकून द्यायचे पापडीवरची. जर कवळी असेल तर घ्यायची मग. तर अशा पद्धतीने मी साफ करून घेतले बघा. आणि दुसरी पण तुम्हाला दाखवते शेंग. बघा, अशा पद्धतीने आतमध्ये बघायचं काय हाय काय खराब वगैरे. आता कसं थंडीचे दिवस आहेत ना, भरपूर भाजीपाला येतो आणि ही वालाच्या ज्या शेंगा आहेत त्या भरपूर प्रकारच्या असतात. तिथे मी घेवडा पण घेतला आहे, घेवडा पण म्हणतात त्याला, तर दोन प्रकारचे आपण घेतलेले आहे. त्यानंतर दोन बटाटे कापून घेतलेत, कांदा, टोमॅटो. चला तर आता एका बाजूला ना आपण डाळ ठेवून देते मी. तर इथे मी मसूरची डाळ आणि तुरीची डाळ अशी दोन मिक्स डाळ करणार आहे वरण. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे नवीन जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आता डाळ आहे ही काढून घेतली, धुवून आणलेली आहे आणि आता आपण कुकरमध्ये शिजायला ठेवूया. तर कुकरमध्ये मी पहिले पाणी टाकून घेते आणि त्यामध्ये आपण एक टोमॅटो टाकून घेऊया, थोडासा चीर पाडून, आणि मग डाळ टाकून घेऊया. तर मसूरची आणि तुरीची डाळ मिक्स केली ना तरी पण वरण खूप छान लागतं, नक्की बनवा तुम्ही. अशा पद्धतीने बनवा, खातच राहाल. तर रोज दुपारच्या जेवणात आपण काय बनवायचा हा प्रश्न पडतो, तर असं काहीतरी बनवा मस्त. अशी ही पापडी पण म्हणतो किंवा वालाच्या शेंगा, घेवडा म्हणतो आपण, तर त्याच आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही आहे. चला कुकर आपण ठेवून घेऊया आणि 3-4 शिट्ट्या घ्यायच्या मध्यम गॅसवरती. आता इथे आपली भाजी तर साफ झालेली आहे. इथे मी आता कांदा आणि टोमॅटो कापून घेते. तर कांद्याच्या मध्ये जे खराब भाग होता तो काढून घेतलेला आहे मी. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण असं भाजी करून बघा, नक्कीच छान लागते खायला आणि मस्त असं याचं वरण. तर कांदा टोमॅटो आपलं कापून झालं आहे. आता लगेच भाजीला आपण भाजी ठेवूया. कढई ठेवून घेतले, तेल ओतून घ्यायचे आपल्याला पाहिजे तेवढं आपल्या प्रमाणानुसार. तेल हे गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकूया फोडणीला.
थोडंसं जिरं पण टाका. त्यानंतर इथे आपण कांदा कापून घेतले. जास्त कांदा नाही टाकायचा, मी एकच म्हणजे लहान होते दोन म्हणून घेतले, थोडा मोठा असेल तर एकच टाका तुम्ही. कांदा चांगला परतून घेऊया आपण, मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. तिकडं आपल्या कुकरला शिट्ट्या पडलेल्या आहेत, एक 4 शिट्ट्या घेतल्या आहेत मी आणि गॅस बंद केलेला आहे. कांदासुद्धा आपला छान मऊ झाला आहे बघा. आता थोडीशी हिंग टाकून घेऊया. त्यानंतर बटाटा, थोडासा बटाटा आपण असं परतवून घेतला ना कांद्यामध्ये तेलामध्ये, तर बटाटा शिजायला लवकर शिजतो आणि भाजी पण चविष्ट लागते खायला. आता यामध्ये आपले नेहमीचेच मसाले टाकूया. मिरची पावडर आहे, मसाले आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत. त्यानंतर इथे मी थोडासा काळा मसाला, थोडासा गरम मसाला आणि धना जिरा पावडर आणि हळद हे टाकून घेतले. मसालेही आपण परतून घेऊया. तर मसाले जळू नये ना म्हणून थोडंसं मी पाणी टाकून घेते आणि एक वार परत एकदा आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकल्याने काय होतं, मसालेही छान परतवले जातात आणि जळत नाही. कढई थोडीशी पातळ आहे आमची. अद्रक लसूणची पेस्ट, त्यामध्ये मी 1-2 हिरव्या मिरच्यासुद्धा वाटल्या होत्या. आता बघा मसाले आपण चांगले परतून घ्यायचे, आलं लसूण पण त्याच्याबरोबर. आता इथे मी एक टॅमॅटो होता तो सुद्धा टाकून घेते. टॅमॅटो आपण परतून घेऊया थोडासा मऊ होईपर्यंत. आता बघा टॅमॅटोसुद्धा आपण परतवून घेतले आहे. आता आपण ही जी पापडी आहे ही टाकून घेऊया, वाल पापडी किंवा घेवडा. आता हे वाल पापडी घेवडा आहे हा सुद्धा आपण चांगला परतून घेऊया. यामध्ये तुम्ही ओलं नारळसुद्धा टाकू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट, पण मी आता अशीच बनवणार आहे. अशी पण खूप छान लागते. सुकी करायची भाजी आपल्याला. सर्व चांगली मिक्स करून घ्यायची. अगदी तुम्ही 1 2 3 मिनटं ही तेलावरच चांगली भाजी होऊ द्यायची आहे. झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची आपण आणि एक वाफ काढून झाल्यानंतर एकदा आपण परत मिक्स करून घेऊया.
तर बघा परत एकदा आपण मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण शिजण्यासाठी थोडं पाणी टाकूया. खूप जास्त पण पाणी नाही टाकायचे, अगदी 1 कपसारखं पाणी टाकूया. हां, तर भाजी आपली ही थोडंसंच पाणी टाकले. इथे ना मांजरीने वरती उडी मारली म्हणून मी हट केलं. तर आता आपण थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा झाकण देऊया. 1, 2 ते 3 मिनटं आपण मध्यम गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची. आता इकडे आपण कुकर खोलून बघूया. तर बघा डाळीही खूप छान शिजल्या गेले आणि टोमॅटो आपण थोडासा चमच्याने चुरून घेऊया. टोमॅटो पण छान शिजल्या गेले बघा. चला तर आता आपण काय करूया, पहिले भाजी बघून घेऊया आपली भाजी कशी झाली ते, आणि मग वरणाला फोडणी द्यायची आहे. आता इकडे आपण 1, 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, 3 मिनटं झाले असतील. तर पाहू शकता अजून थोडासा रस्सा आहे, तरी पण एकदा आपण परत चमच्याने मिक्स करूया. तर मला असं वाटते बटाटे अजून शिजले नाही आहेत, अजून 1-2 मिनटं आपण झाकण ठेवूया. आता त्या बाजूला आपण कुकर चालू केलं आहे, गॅस चालू केलेला आहे. थोडंसं आपली डाळ उकळेल म्हणून. आणि इकडे पाहू शकता भाजीसुद्धा मस्त झाले आणि आता बटाटे पण छान शिजले गेलेले आहेत. पाहूया आपण, बघा मस्त शिजले गेलेत. आणि आता आपण गॅस बंद करूया. भाजी झालेली आहे, पाहू शकता मस्त झाले. आता हे भाजीचं एका बाजूला आपण उतरून घेऊया आणि ह्याच गॅसवरती आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी फोडणीचं जे भांडं असतं तडका पॅन ते ठेवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. कुकरमध्ये मी थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेते. इकडे आपलं तेल पण बघा गरम झालं आहे. यामध्ये मोहरी टाकायची आपल्याला पहिले आणि मोहरी छान फुटली की आपण जिरं टाकूया. तेल गरम झाले त्यामुळे गॅस बंद केला आहे मी. आणि इथे लसूण मिरची टाकूया.
तर छान असं बघा फोडणी झालेली आहे. आता यामध्ये थोडी हिंग, हिंग आहे ना पडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी अशी झटकत होते. फोडणी मस्त झालेली आहे. आपण डाळीत टाकून घेऊया. आता ही डाळ आहे ना आपण थोडी उकळवून घेऊया. थोडंसं पाणी टाकून मी उकळवून घेतले. बघा मस्त उकळले. आणि आता आपण गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतले आणि आपला स्वयंपाक झालेला आहे दुपारचा. आपण लगेच मी ताट करते. तिथे आज रात्रीच्या आमच्या चपात्या आहेत, त्यामुळे मी काही चपात्या नाही केलेल्या. तर इथे आपण भात, मस्त असं वरण आणि भाजी. नक्की सांगा कसं झालं आहे ते आणि एक लाईक करा. मस्त असं फोडणीचं वरण, वालाची भाजी. वाव. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही पण या जेवायला माझ्यासोबत. परत भेटू आपण अशाच एका रेसिपीसोबत नवीन. तोपर्यंत बाय बाय.